हा, नमस्कार मंडळी. तर आज आम्ही असा विचार आहे माझ्या मैत्रिणीला भेटायचा की आम्ही गेली कित्येक वर्ष राजापूरला एकत्र होतो नोकरीच्या निमित्ताने. त्याच्यानंतर फार कमी भेट झाली आणि आता तिला भेटायचं आहे. बघूया आता तिची रिॲक्शन कशी असेल. चला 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 चल ये, आपण कॅमेऱ्यात दिसणार. ये ना. नाही, नाही. आणि आनंदाचा क्षण हा आहे की ती नेमकी मला वाटेत भेटली. ती देवीच्या उत्सवासाठी कुठेतरी आली होती आणि आता आमच्या मस्त छान गप्पा रंगतील. आता येते मी माझी मैत्रीण वनिता हिच्या घरी आणि वनिता माझ्या सोबत समोर स्वागताला तयार आहे आणि आपण ही बघणार आहे तिची सुंदर सुंदर गार्डन. मुळात तिला बागकामाची आवड आणि नंतर आपण बघूया काय काय ते. अरे अरे पिल्लू, होय, हे किती छान. आणि हा हा हिरो, अरे वा. तर आज आपल्या मैत्रिणीच्या बागेत फिरण्याचा आनंद आम्ही घेणार आहोत. तिची ही सुंदर बाग. मुळात वनिताला निसर्गाची आणि झाडांची खूप आवड आहे. तिने आपल्याला जमेल तेवढं ते आपली नोकरी संपल्यानंतर जपण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही छोटी छोटी फुलं, हे माडाचं झाड, हे सुंदर गेट खूप छान वाटत आहे. आणि आता आम्ही बाग बघताना आमच्या चाललेल्या गप्पासुद्धा राजापुरातीलच आहेत, कारण त्या दिवसातल्या आठवणी आपल्या कायम मनात घर करून राहतात. आणि ही सुंदर तिची विहीर आणि विहिरीचा रहाट, कारण आजकाल आपण नळच बघतो, नळाचं पाणी. आपणाला हल्ली बिसलेरीत फार इंटरेस्ट आहे. नळ विहिरीचं गोड पाणी तर आपण हल्ली विसरूनच गेलेलो आहोत. आणि असं हे तुमचं स्व तिचं स्वप खूप वर्षाचं स्वप्न असलेला तिचा हा बंगला. आणि ह्या बंगल्याचं नाव पण खूप छान आहे, परब्रह्म. आणि आता आपल्याला वाटत असेल की इथे आम्ही काय शोधतोय, तर तिच्या बंगल्याचं नावच शोधतोय परब्रह्म. पण त्या परब्रह्मावरती कल्पवृक्षाने आपली छाया धरलेली आहे, त्यामुळे आपल्याला दिसायला जरा कठीण होत आहे. तर असं हे तिचं एकूण सुंदर घर आणि त्यात रमलेल्या आमच्या साऱ्या या सुंदर आठवणी खूप छान वाटत आहे. तर मंडळी, माझ्या मैत्रिणीसोबत गप्पा मारून आम्ही आता परत निघालो आहे राजापूरला. ती पोस्टात आणि मी बँकेत. आणि तिथल्या त्या मधुर स्मृती, राजापूरचं धोपेश्वर, उन्हाळा आणि गंगा आल्यावर तर आमचं घर गजबजून जायचं. आमचे सिंधुदुर्गातले सगळे पाहुणे गंगेच्या दर्शनासाठी यायचे आणि आम्ही त्यांची छान उठाबस करायचो. आणि धोपेश्वरचा सतत शंकराच्या पिंडीवर पडणारा प्रवाह आणि त्याचा येणारी ती साद आणि गाज, अशा कितीतरी गोष्टींना उजाळा देता आला. कारण त्यावेळी आम्हाला पण ह्या साऱ्या गोष्टी नवीनच होत्या, कारण त्यावेळी पर्यटन हा शब्द रूढ झालेला नव्हता. त्यामुळे आम्हाला जे तेवढं फिरायला मिळायचं, खूप छान वाटलं. अशी आमची मस्त ट्रिप झाली. धन्यवाद.